मित्रांनो, जय हिंद. आज मी तुमच्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्हाला तुमचे ध्येय पूर्ण करावयाचे असेल तर एवढे जरूर करा. सर्वात प्रथम स्वतःला खुश ठेवा. असे व्हायला नको की दुसऱ्याला खुश करता करता तुम्ही स्वतःला खुश करायला विसरूनच गेले. आपले ध्येय निश्चित करा, ते पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करीत राहा. कितीही बिकट परिस्थिती आली तरी तुमच्या ध्येयापासून भटकू नका. दुसऱ्यावर अवलंबून राहणे सोडल्याशिवाय तुम्ही तुमच्या ध्येयामध्ये यशस्वी होऊच शकत नाही. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी स्वतः झटा, प्रयत्न करा, स्वयंप्रेरित राहा. तुम्ही चांगले काम केले तरी देखील तुमची कुणीही स्तुती केली नाही तरी अशा वेळी स्वतःची पाठ स्वतःच थोपटून संतुष्ट व्हा. स्वतःचे कोडे सोडविण्यासाठी कुणाचीही मदत घेऊ नका. कुणालाही कमी लेखण्याची चूक करू नका, कारण कुणाची वेळ कधी बदलते हे कुणीही सांगू शकत नाही. स्वतः केलेल्या चुकामधून तर सर्वच शिकतात, परंतु दुसऱ्याने केलेल्या चुकामधून शिका. माणसांना परखायला शिका आणि ओळखा. तुमच्या प्रगतीमुळे कुणाला आनंद झाला आहे आणि कुणाला दुःख. तुमच्यामध्ये असलेले गुणदोष तुम्हाला माहीत आहे, त्याला अनुरूपच काम करा. काम करताना तुमच्या इमोशन वर नियंत्रण ठेवून संयमाने आणि परिणामाचा विचार करूनच योग्य निर्णय घ्या. मित्रांनो, आपण जर असे कराल तर तुम्ही तुमचे ध्येय निश्चित साध्य कराल. मी बनवलेला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.